दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता डोणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने Walk For Unity या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ठाणेदार अमरनाथ नागरे, माजी कृषी सभापती राजेंद्र पळसकर, माजी सरपंच संजय आखाडे, संत श्री गजानन महाराज संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन उल्हामाले तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Walk For Unity अंतर्गत सहभागी मंडळींनी डोणगाव पोलीस स्टेशनपासून विठ्ठल रखुमाई प्राथमिक शाळेपर्यंत चालत जाऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस कुमकुम तिलक करून पूजन करण्यात आले आणि सर्वांनी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेतली. या उपक्रमामुळे गावात ऐक्य, देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश प्रभावीपणे पोहोचला.